अर्जुना, हा काळ कठोर आहे. शक्ती मिळवण्यासाठी तुला तपस्या करावी लागेल. देवांचा देव शंकर तुला मदत करेल. जा, इंद्रकील पर्वतावर तपस्या कर. तुला पाशुपतास्त्र प्राप्त होईल. माझ्या भावांनो, मी लवकरच परतून शस्त्रांचे सामर्थ्य घेऊन येईन. मी शिवाला प्रसन्न करेन.
ओम नमः शिवाय. हे देवाधिदेवा, मला शक्ती दे.
वाह! मानवी इच्छाशक्ती किती प्रबळ आहे, त्याचा दृढ निश्चय पाहण्यासारखा आहे. त्याला साक्षात शिवच मदत करेल.
युवा तपस्वी, तुला स्वर्गाचे सुख हवे आहे की ही कठोर तपस्या? व्यर्थ आहे हे. मला स्वर्गाची आस नाही. मला फक्त धर्माच्या स्थापनेसाठी, वाईटाचा नाश करण्यासाठी शक्ती हवी आहे.
स्वामी, अर्जुनाची तपस्या फलदायी व्हावी. तो तुमचा परमभक्त आहे. त्याला दर्शन द्यावे.
मी त्याला केवळ शस्त्रे देणार नाही, तर त्याच्या शौर्याची आणि धर्मनिष्ठा याची कठोर परीक्षा घेईन. हा राक्षस मुका आहे, अर्जुनाला धोक्यात पाडत आहे.
या दुष्ट राक्षसाला मी आत्ताच थांबवतो. माझे तप भंग करण्यापूर्वी त्याचा वध करायला हवा. किराता म्हणतो, थांब, हा माझा शिकार आहे. माझ्या हद्दीत घुसण्याचा प्रयत्न करू नकोस.
हे वनवासी, हा माझा बाण आहे. तू खोटा दावा करत आहेस. मी तपस्वी आहे, पण मी असत्य सहन करणार नाही. माझा बाण प्रथम लागला. जर तू सामर्थ्यवान असशील तर बोलू नकोस, युद्ध करून सिद्ध कर.
तीव्र युद्ध संगीत, शस्त्रांची खडखड, दोन्ही बाजूंकडून बाणांचा वर्षाव सुरू होतो. अर्जुनाचा प्रत्येक बाण किराताच्या बाणाने चिरला जातो.
अविश्वसनीय! याचे सामर्थ्य दैवी आहे. आता मी माझ्या मुठीने लढेन.
गूढ शांत संगीत. अर्जुन किराताच्या पायावर मातीचे शिवलिंग ठेवून पूजा करतो. ते फूल त्वरित किराताच्या मस्तकावर पडते.
अर्जुना, तुझ्या शौर्याने, तुझ्या धर्मनिष्ठेने आणि तुझ्या श्रद्धेने मी अत्यंत प्रसन्न झालो.
हे पाशुपतास्त्र घे. हे त्रैलोक्यातील सर्वात शक्तिशाली शस्त्र आहे. याचा उपयोग केवळ धर्मासाठीच कर.
देवाधिदेवा, मी तुमचा ऋणी आहे. माझ्या तपस्येचा स्वीकार केल्याबद्दल धन्यवाद.